माननीय उपस्थित मुख्याध्यापक वर्ग, तसेच इथे जमलेले सर्व शिक्षक वर्ग आणि आजच्या ज्या सत्कार मूर्ती आहेत, कोणत्याही संकटाला न घाबरणाऱ्या रणरागिणी यांच्या कार्यास म्हणजे आदरणीय कुंभार मॅडम यांना मी प्रथम मानाचा मुजरा करते आणि माझी छोटीशी कविता सादर करते. वाहू लागले हळूवार, वाहू लागले हळूवार सुखदुःखाचे वारे, वाहू लागले हळूवार सुखदुःखाचे वारे, निरोप समारंभास आज जमलो तर आपण सारे, निरोप समारंभास आज जमलो तर आपण सारे. आता मॅडमसाठी या चारोळी आहेत. निरोप घेता अमुचा, निरोप घेता अमुचा सहवास फक्त सुटणार, निरोप घेता अमुचा सहवास फक्त सुटणार, मनाने मनाशी बांधलेले, मनाने मनाशी बांधलेले नातं मात्र कायम टिकणार, नातं मात्र कायम टिकणार. आता कुंभार मॅडम आणि सरांसाठी या चारोळी. जीवनातील अनेक क्षण, जीवनातील अनेक क्षण टिपून घ्यावेत दोघेही जण, जीवनातील अनेक क्षण टिपून घ्यावेत दोघेही जण, मी मी तू तू, मी मी तू तू करत करत निरोगी ठेवा तुमचे तन, निरोगी ठेवा तुमचे तन. यानंतर आयुष्याने घेतलेले हे वळण, आयुष्याने घेतलेले हे वळण आनंदातच आले दारी, आयुष्याने घेतलेले हे वळण आनंदातच आले दारी, शुभेच्छा देते कांचन आपणास, शुभेच्छा देते कांचन आपणास, खुशीत जाईल उर्वरित जीवनाची वारी, खुशीत जाईल उर्वरित जीवनाची वारी. मनापासून आभार.